तब्बल सत्तावीस वर्षांनी दिल्ली झाली भाजपमय, वणीत कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. लोकप्रिय पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात व दिल्लीत मतदारांनी अतूट विश्वास ठेवत तब्बल सत्तावीस वर्षांनी दिल्लीत भाजपचे सरकार स्थापन होत आहे. या ऐतिहासिक विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी वणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे फटाक्याच्या आतिषबाजीत, ढोल ताशांच्या गजरात पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, माजी जिल्हा सरचिटणीस रवी बेलूरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर, तालुका अध्यक्ष गजानन विधाते, शहर अध्यक्ष श्रीकांत पोटदुखे, नितीन वासेकर व पदाधिकाऱ्यांसहित प्रमुख कार्यकर्तेही उपस्थित होते. Wani news express bureau report.
आजच्या या दिल्लीच्या विजयाने भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये नवीन उत्साह, नवीन आनंद निर्माण झाला. सत्तावीस वर्षानंतर दिल्लीची सत्ता, एकताची सत्ता नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीला मिळाले अभूतपूर्व यश. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आनंदाचा दिवस आहे. आपल्याला माहित आहे, आजचे जे चित्र दिल्लीच्या सत्तर विधानसभेच्या सीटापैकी एकोणपन्नास सीटावर भाजपने दणदणीत विजय मिळवला. म्हणून आजचा जल्लोष आदरणीय नरेंद्रजी मोदी यांना समर्पित करण्यासाठी, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आनंद देण्यासाठी आजचा विजय जल्लोष वणी शहराच्या या शिवतीर्थावर आपण सर्वांच्या साक्षीने साजरा करत आहोत. पण असाच विजय गल्लीपासून दिल्लीपर्यंत मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीचा विजय होत आहे, हे अतिशय अभिमानाची आणि आनंदाची आणि गौरवाची बाब आहे. म्हणून मी आज त्या विजयाच्या निमित्तानं प्रत्येक कार्यकर्त्याला, समर्पित भावनेने काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आजचा विजय आदरणीय मोदीजींनी समर्पित केला. मी त्यांचं, मोदींचं, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांचं अतिशय मनापासून आभार मानतो आणि दिल्लीच्या संपूर्ण जनतेचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
भारत माता की. संजीव रेड्डी कैसा हो?
वंदे मातरम. संजीव रेड्डी जैसा हो. माता की वंदे. वंदे.